सातवाहन काळामध्ये पण थोडेसे उल्लेख सापडतात, पण जास्त उल्लेख नाहीये. पण काळ कुठून चालू होतो? शिवरायांच्या काळापासून. शिवरायांचा काळ ज्यावेळेला आला, आता दोन तर्क आहेत. असं म्हटलं जातं की शिवरायांच्या काळामध्ये याचा शस्त्रसाठा करण्यासाठी उपयोग केला जायचा. काही पुस्तकांमध्ये असं आढळतं की छत्रपती संभाजी महाराजांच्या काळामध्ये ह्या गडावरती शस्त्रसाठा केला जायचा. असे दोन तर्क आहेत. त्या तर्कानुसार जर आपण जायला केलं तर महाराजांच्या काळामध्ये काझी हैदर म्हणून एक मुन्शी होता स्वराज्याचा, पण काळाच्या ओघानं तो सुद्धा स्वराज्याशी फितूर झाला. आता महाराजांच्या किंवा शंभू महाराजांच्या काळामध्ये, थोडक्यात शंभू महाराजांचाच काळ या गडानं जास्त शस्त्रसाठा म्हणून अनुभवला. त्या काळामध्ये नारोजी त्रिंबक म्हणून गडाचे गडकरी होते. हा सुभा पूर्ण गडाचा त्यांच्या ताब्यात होता. एक रात्र अशी आली की त्या रात्रीमध्ये काय झालं की आदेश आला गडावरती की ह्या ठिकाणी शस्त्रसाठा आहे, तुम्हाला जायचं आहे, तो शस्त्रसाठा घेऊन यायचा. मग नागोजी त्र्यंबकांनी काय केलं, निम्मी शिबंदी सोबत घेतली आणि गड उतार झाले. आता गड सुरक्षित राहायसाठी मागं कोणाला तरी गडाचा राबता सांभाळण्यासाठी कोणाला तरी उभा केलं पाहिजे, म्हणून मानकोजी पांढरे या सरदाराला गडाची गडकरी स्वाधीन केली आणि सैन्य घेऊन निम्म ते खाली गड उतार झाले.